बेचाळीस शालेय विद्यार्थी मुलींना अघई येथील आत्मा मलिक माध्यमिक गुरुकुल विद्यालयामध्ये घेऊन येणाऱ्या राज्य महामंडळाच्या एस टी बसवरील तांत्रिक बिघाडामुळे ब्रेक निकामी झाल्याने ती उलटली. ही घटना गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास कुमदल रायसल आमगाव मार्गावर घडली आहे. या झालेल्या अपघातामध्ये सुदैवाने जीवितहानी टळली जरी असली तरीही बस चालक उमेश वलटे यांसह चार शालेय विद्यार्थी मुलींना जबर दुखापत झाली असून सात ते आठ जणींना किरकोळ दुखापत झाली आहे व त्यांच्यावर वाडा ग्रामीण रुग्णालयामध्ये प्राथमिक उपचार करून त्यांना घरी सोडण्यात आले. खुशबू मानकर सोळा वर्ष, इयत्ता दहावी, कोमल विजय गवारी सोळा वर्ष रायसल, पायल गवते चौदा वर्ष राहणार आमगाव, प्रिया मकरंद गवारी चौदा वर्ष राहणार रायसाल या गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थी मुलींची नावे असून त्यांच्यावर वाडा ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार वाडा आगाराची बस क्रमांक M H thirteen C U six nine two three ही कचांड ब्राह्मणगाव कुमदल रायसल या परिसरातील पाचवी ते दहावीमध्ये शिक्षण घेत असणाऱ्या बेचाळीस विद्यार्थी मुलींना घेऊन रायसल आमगाव मार्गे अघई येथील आत्मा मलिक माध्यमिक गुरुकुल विद्यालय येथे घेऊन जात होती. याच मार्गावरील तीव्र चढावावर बस चढत नसल्याचे चालक उमेश वलटे यांच्या लक्षात येताच त्यांनी अनेकदा बसचा ब्रेक लावण्याचा प्रयत्न केला. मात्र आधीच नादुरुस्त असलेल्या एस टी बसचा ब्रेक निकामी झाल्याने तो लागत नसल्याचे पाहून चालकाने प्रसंगावधान दाखवत विद्यार्थी मुलींना उतरण्याचा इशारा केल्याने जवळपास तीस ते बत्तीस मुली तात्काळ बसखाली उतरल्या, तर उर्वरित दहा ते बारा मुलींनी वेळेतच उतरता न आल्याने त्या बसमध्येच अडकल्याने त्यांना घेऊन बस चढावावरून पाठीमागे येऊन रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाला अडकली आणि काही वेळात ती पलटी झाली. अपघाताची माहिती स्थानिक ग्रामस्थांना मिळताच बसमध्ये अडकलेल्या विद्यार्थी मुलींना सुखरूप बाहेर काढण्यात आले आणि रुग्णवाहिकेमधून ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या अपघातामध्ये चार विद्यार्थ्यांना जबर दुखापत झाली असून इतर मुलींना किरकोळ दुखापत झाल्याने त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून त्यांना घरी सोडण्यात आले. या घडलेल्या अपघातात शालेय विद्यार्थिनी, पालक मोठ्या प्रमाणात भयभीत झाले असून त्यांनी एस टी महामंडळाच्या अनागोंदी व भोंगळ कारभारामुळे मुलींच्या प्रवासाच्या सुरक्षितता कशी धोक्यात आली आहे याबद्दल मोठा संताप व्यक्त केला. घडलेल्या अपघाताची परिसरामध्ये बातमी पोहोचताच सामाजिक राजकीय क्षेत्रातील नेत्यांसह वाडा आगाराचे व्यवस्थापक गांगुर्डे यांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेऊन सर्वच मुलींची विचारपूस केली, तर एस टी महामंडळाकडून जखमी विद्यार्थिनींना तातडीची आर्थिक मदत केली असून पुढे आवश्यक ती मदत केली जाईल याचे आश्वासन दिले. अपघातानंतर एस टी बस चालक उमेश वलटे हे वाडा पोलीस ठाण्यात हजर होऊन पोलिसांसमवेत घटनास्थळी जाऊन घटनास्थळीचा पंचनामा केला.
अपघातग्रस्त एस टी बसची धक्कादायक माहिती समोर आली असून शालेय विद्यार्थी मुलींना अघई येथील आत्मा मलिक माध्यमिक गुरुकुल विद्यालयात घेऊन जाणाऱ्या व अपघात झालेली S T bus M H thirteen C U six nine two three ही तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच नादुरुस्त असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या बसच्या मागील टायरांना नक्षीच नसल्याने टायर पूर्णतः गोटे झाल्याने ब्रेक लावल्याने ग्रीप मिळत नव्हते. तसेच ब्रेकसाठी आवश्यक असणाऱ्या हवेचा दाब निर्माण करणारी टाकीच गळकी असल्याने हवेचा दाब हा टाकीमध्ये टिकून किंवा साठून राहत नसल्याने बसचे ब्रेक लागत नव्हते. तसेच एस टी बस चालकाने यापूर्वीच बसचे ब्रेक तांत्रिक बिघाडामुळे लागत नसल्याचे एस टी महामंडळाच्या दैनंदिन पुस्तकात देखील नोंद केली आहे. यामुळे या बसमध्ये मोठा बिघाड असताना देखील या बसची यांत्रिक विभागाकडून दुरुस्ती न करताच वाडा आगाराने ती शालेय विद्यार्थ्यांच्या प्रवासासाठी कशी काय दिली, यावरून एस टी महामंडळ शालेय विद्यार्थ्यांच्या व प्रवाशांच्या जीवाशी खेळत आहे का, असा सवाल उपस्थित केला जातो. तर वाडा आगार प्रमुख गांगुर्डे व यांत्रिक विभागाचे अधिकारी हे स्वतःची जबाबदारी झिडकारून एस टी बस चालकाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करत आहेत. यामुळे या अपघात प्रकरणाची सखोल उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी परिवहन मंत्र्यांकडे पालघर जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेचे माजी सदस्य डॉक्टर सिद्धार्थ मधुकर सांबरे यांनी केली. वाडा आगारातील अनेक बसेस भंगार व नादुरुस्त असून सत्तर टक्केहून अधिक बस नादुरुस्त व भंगार आहेत. यांत्रिक विभागातील अधिकारी व कर्मचारी हे बसेसची योग्य ती देखभाल दुरुस्ती करण्यास कामचुकारपणा करत असल्याचे वारंवार एस टी बसेस नादुरुस्त होत आहेत व याचाच फटका हा प्रवाशांना व शालेय विद्यार्थ्यांना होतोय. त्यामुळे एस टी महामंडळाकडून वाडा आगारातील बसेसची उच्च यांत्रिक विभागामार्फत चौकशी करणे आवश्यक असून हे प्रकरण अतिशय गंभीर असल्याने परिवहन मंत्री व राज्य महामंडळाचे अध्यक्ष यांनी यात लक्ष घातले पाहिजे, असे सिद्धार्थ मधुकर सांबरे, माजी सदस्य, ग्राहक संरक्षण परिषद, पालघर, महाराष्ट्र शासन यांनी यावेळी बोलताना सांगितले.